वर्धा जिल्ह्यातील भिवापूर आणि गंगापूर गट ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून प्रशासकीय यंत्रणेचा काळाबाजार आणि मनमानी कारभार सुरू आहे. याबाबत नागरिकांनी गटविकास अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी या सर्वांना निवेदन गुरुदयाल सिंग जुनी, वर्धा जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडून मागणी करण्यात आली. भिवापूर गंगापूर गट ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याकडून नागरिकांची सर्रास लूट सुरू आहे. ग्रामपंचायतमधले कर्मचाऱ्यांचे अत्याचार, गावातील नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. खुलेआम चपरासी कोणत्याही शासकीय कामाकरिता पैशांची मागणी करत आहे. पैसे द्या तर तुमचे काम करेल असं म्हणून लाच घेणे सुरू आहे. घरकुल या प्रकरणात हा सगळा प्रकार समोर आलाय. नागरिकांनी केलेले शौचालयाची आणि विहिरीची आणि घरकुलाची योजना या सर्व योजनेमध्ये पाच हजार रुपये कमिशन घेणे म्हणजे सरळ लाच घेणे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून सुरू आहे. संदीप खंडाळ हा ग्रामपंचायत चपरासी आहे. तो खुलेआम दादागिरी करतो आणि मनमानी कारभार करतोय. सचिव यांच्या सहमतीनं हा प्रकार सुरू आहे. ग्रामपंचायत दहा ते पंधरा दिवस एक दिवस उघडली जाते. त्यानंतर नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये अर्जंट काम पडले त्यांना कुठे जायचे, कोणाकडे जायचे? जर नागरिक गाठ रिटेक जर नागरिक गट ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काही कार्यालय काम येऊन गेले, तेथील चपराशी संदीप खंडाळ हा सर्व लोकांना दिवस सांगतो की तीन चार दिवस या, नंतर घरी बोलावतो आणि पैशांची लाच स्वरूपात मागणी करतो. कार्यालयातील पदाधिकारी, सचिव आणि अन्य लोक पंधरा दिवसातून एकदा स्वमताने येतात आणि जातात. कोणीही जबाबदारी घ्यायला तयार नाही. शासन यांना घरी बसण्याचा पगार देत आहे का, हा प्रश्न लोकांच्या समोर उभा आहे. भिवापूर आणि गंगापूर गट ग्रामपंचायतमध्ये पाच वर्षापासून लाईट बंद आहे. हे कर्मचारी संदीप खंडाळ यांना लाईव्ह कॅमेऱ्यासमोर स्वतः सांगितले व ग्रामपंचायत येथे लाईन कापण्यात आली. ही परिस्थिती विजापूर गट ग्रामपंचायतची होऊन बसली. महत्त्वाचं म्हणजे एक की ग्रामपंचायत सर्व कागदपत्र, बुक्स व सर्व रेकॉर्ड, कार्यालयाचे सर्व महत्त्वाचे लेखी कार्यालयीन दस्तावेज हे सर्व कर्मचारी संदीप खंडाळ यांच्या राहते घरी सापडले. पाणी पुरवठ्याच्या नावाखाली घाण पाणी नागरिकांच्या घरी नळात पोहोचवले जाते. कर्मचारी संदीप खंडाळ आणि राजू मोहतकर हे दोन चपरासी कार्यरत असून यांना कितीदा लोकांनी आणि नागरिकांनी सांगितले हे पाणी खूप गढूळ येते, त्यातही त्यांनी टाळाटाळ केली आणि उत्तर न देता आमचे काम नाही, प्यायचे असेल तर प्या, नाहीतर पिऊ नका. चार पाच डेंग्यू पेशंट या पाण्यामुळे हॉस्पिटलमध्ये आहे. आणखी एक म्हणजे घर कर ज्या लोकांकडे थकीत आहे त्या थकीत रक्कमची त्यांना नोटीस देत नाही आणि वसुलीसुद्धा करत नाही. तसेच रक्कम मोठी असेल तर त्यांना सुलभ हप्तामार्फत वसुली करण्यात यावी, परंतु तेव्हा त्या नागरिकांना अर्जंट काम येते तेव्हा हा सगळा प्रकार त्यांच्यासमोर येतो. त्या वेळेवर तो नागरिक असमर्थ होतो, त्याचे काम केल्या जात नाही. त्याला पूर्ण रक्कम आताच जमा करा, नाहीतर लाच मागण्यात येते. तहसीलदार, गटविकास अधिकारी, तहसील आणि जिल्हाधिकारी या सर्व पदाधिकारी यांना विनंती केली की याकडे सर्वांनी लवकरात लवकर लक्ष देऊन हा प्रश्न मार्गी लावावा. घर कर, पाणी कर या पैशांची कार्यालयीन आणि व्यवहाराची मागणी पाच वर्षापासून भ्रष्टाचार सुरू आहे याची चौकशी करण्यात यावी.
सबूत गुरुदयाल सिंग जुनी वर्धा जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्याकडे उपस्थित आहे. निवेदन देताना समस्त गावकरी मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते.
हं. ठीक आहे.
नमस्कार. भिवापूर गंगापूर हे छोटी ग्रामपंचायत असून इथं मोठा घोळ सुरू आहे. कितीतरी वर्षापासून हे चपरासी आणि भगत मॅडम आणि राजू पोहनकर हे लोक खुल्लेआम लोकांची मागणी करतो पैशाची. कोणतेही काम असले या गरीब गरजू लोकांना तर पैशाची मागणी करतो. माझी शासनाला विनंती आहे का माझ्याकडे व्हिडिओ स्वरूपी सबूत आहे. ग्रामपंचायतचे सर्व डॉक्युमेंट, सर्व साहित्य त्यांना आपल्या घरून कारभार करत होता, ते पण व्हिडिओ माझ्याकडे आहे. ते साहित्याची जबाबदारी शासकीय जबाबदारी सचिव मॅडमची होती. त्यांची लापरवाहीमुळे ते सर्व डॉक्युमेंट ते घरून आपला कारभार करत होता, त्याचा पण व्हिडिओ माझ्याकडे प्रूफ आहे. आणि या लोकांपासून खुल्लेआम पैसे मागणी करतो. घरकुल असो, संडासची योजना असो, या विहिरीची योजना असो, या अन्न कामं इमलाकार पावती असो, या मग यु युवाई प्रमाणपत्र, या सर्व डॉक्युमेंटचे खुल्लेआम पैसे मागतो आणि पाच हजार सात हजार तोडी करतो आणि त्या पैशाची मागणी करून या लोकांना हरासमेंट करतो. तो माझी विनंती आहे साहेब का तुम्ही तिघही शासकीय प्रशासकीय चपरासीचे लोक आहे, यांना पदमुक्त करण्यासाठी आम्ही सर्व लोक आलेलो आहोत. त्या तिघांनाही पदातून खारिज करा ही आमची विनंती आहे. नाही तर मोठा आंदोलन हिंगणघाट तहसीलमध्ये गट आपला पंचायत समितीच्या प पटांगणामध्ये आमच्या असणार, हे आमची विनंती आहे साहेब. इथं बाई बोलते रे, इकडे या ताई, घरकुल सांगा.
पैसे किती खाल्ले तुमचे?
पाच हजार
पाच हजार रुपये.
ऑपरेटर अजून येत नाही मध्ये काय काय
घरकुल
घरकुलचे.
घरकुलचे खाल्ले ना तुम्ही असे या ना,
घरकुलचे पैसे खाल्ले.
पंचायतमध्ये गेलो त्या तेव्हा आम्हाला म्हणे म्हणत होते तुम्ही पैसे एवढे पैसे द्याल तरच तुम्हा तुमचा घरचा फॉ घरकुलचा फॉर्म भरतो, नाही तर भरत नाही म्हणे.
हं.
आम-
अजून चेक नाही भेटला तुम्हाला?
या बाई.
त्याच्यासाठी पैसे मागले, त्याच्यासाठी पैसे मागले.
सा
पैसे मागे का? किती पैसे मागे?
बाबा दहा हजार खाल्ले पहिल्यांदी, मग वीस नेले, असं मग नेतच आहे.
बापा बाप.
पहिले दहा हजार नेले, मग वीस हजार नेले बाईकडून आणि विहिरीचे पैसे देतो देतो करून आले.
एक चेक नाही भेटला, एक चेक नाही हाय लागल.
या बाईकडून किती पैसे खाल्ले सांगा बाई.
माझ्याकडून पंधराशे रुपये खाल्ले विमला पावतीचे.
अच्छा.
कामाने तुम्हाला आता इमलाकर म्हणता तुम्ही, इमलाकर
मी त्यांना पैसे कसे कॅश दिले, घरी नेऊन दिले का कुठे दिले पैसे तुम्ही?
घरी नेऊन दिली मी.
घरी नेऊन दिले.
हो, घरी या म्हणे, मी तुम्हाला घरून देतो म्हणे.
उलके म्हणून पोरगा होता, त्याच्याकडून विवाही प्रमाणपत्राचे पाच हजार रुपये खाल्ले. त्याचा व्हिडिओ माझ्याकडे सबूत आहे, ते पोरगा सोबत आहे. ते पोरगा आता इकडंच होता, ते बाहेर गेला आहे. त्याच्याकडून पाच हजार रुपये खाल्ले. असे कितीतरी लोक आहेत ज्याच्याकडून पैशाची खूप सुरू आहे मागणं खुल्लेआम. तर माझी विनंती आहे शासनाला का संदीप खंडार, राजू पोहनकर और भगत मॅडम या तिघांनाही पदातून खारिज करा, पदातून या लोकांना काढा. नवीन तुम्ही तिथं गावामध्ये कार्यरत म्हणून चपरासी आणि सचिव द्या, ही आमची मागणी आहे. ना तर मोठं आंदोलन हिंगणघाटच्या पंचायत समितीमध्ये आमचं असणार, ही आमची विनंती आहे.
Maha News सेवन करिता सतीश काळे, वर्धा.